भक्त परिवारांनी त्यांना आग्रह केलेला आहे की ही जी घाण आहे, आपण अनेकांना पंधरा वर्षापासून बाबाजी सांगतायत की ही घाण साफ करा, साफ करा, साफ करा, पण लोक ऐकत नाहीयेत. म्हणून आता ऐकत नसल्यामुळे स्वतःच हात घालून ती घाण साफ करणं आवश्यक आहे. म्हणून बाबाजींना स्वतःलाच आम्ही उभं करण केलेलं आहे. राजनेत्यांना जे वैतागलेले आहेत, राजकारणाला जे वैतागलेले आहेत किंवा चुकीचे कामं ज्यांनी पाहिलेले आहेत, त्यांना आता एक स्वच्छ चारित्र्याचा एक पर्याय भेटलेला आहे. गुन्हेगारी प्रचंड कमी होणार आहे, कारण संस्कार वाढले की गुन्हेगारी कमी होते.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये फिरत आहे. मी शिर्डी, नगर करून दिंडोरी आणि नाशिकमध्ये आलेलो आहे. नाशिकमध्ये काल काही जणांचं मी कव्हर केलं. आत्ता मी आलेलो आहे. आपणा सगळ्यांना माहीत असेल की Shantigiri maharaj हे निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत आणि त्यांचे अनुयायी ramanand Maharaj माझ्यासोबत आहेत. तर मी त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. महाराज, मला सांगा की हे राजकारण, चांगली लोक राजकारणापासून दूर पळतात, म्हणजे राजकारण म्हणजे आता चिखल झाला आहे असं लोक समजतात आणि साधू संत तर इकडे फिरकतच नाहीत. तर आपले Shantigiri maharaj निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत, मागच्या वेळी उतरले होते. तर हे अशा क्षेत्रात महाराज कसे काय आले?
राजकारण हे समाजसेवा करण्याचं अत्यंत प्रभावी साधन आहे आणि संपूर्ण देशाचा जो कारभार आहे तो राजसत्तेच्या हातात आहे आज.
बरोबर.
आणि राजकारणी व्यक्ती जे विचार करेल त्या पद्धतीने भारताचं भविष्य राहील.
बरोबर.
कारण सगळ्या क्षेत्रातलं जे सूत्र आहेत ते राजनेत्यांच्या हातात आहेत.
बरोबर.
शिक्षण क्षेत्र असो, आरोग्य क्षेत्र असो, कोणतंही क्षेत्र असो.
बरोबर.
मग जर त्या राजकारणात जर चांगली माणसं नसली तर या देशाचं भवितव्य कधीही उज्ज्वल राहणार नाही.
बरोबर.
पण हे जे मुद्दा आहे की राजकारणी चांगल्या माणसाचं काम नाही, हेच खोडण्यासाठी परमपूज्य स्वामी शांतिगिरी महाराजांनी आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे राजकारणात पाऊल ठेवलेलं आहे. भक्त परिवारांनी त्यांना आग्रह केलेला आहे की ही जी घाण आहे, आपण अनेकांना पंधरा वर्षापासून बाबाजी सांगतायत की ही घाण साफ करा, साफ करा, साफ करा, पण लोक ऐकत नाहीयेत. म्हणून आता ऐकत नसल्यामुळे स्वतःच हात घालून ती घाण साफ करणं आवश्यक आहे. म्हणून बाबाजींना स्वतःलाच आम्ही उभं करण केलेलं आहे. आणि या नाशिक लोकसभेमध्ये या राजकारणाचं जे राजकारणाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो जो वाईट झालेला आहे त्याला कुठेतरी आता बदल करणं आवश्यक आहे. हे थांबलं पाहिजे. हे राजकारणाच्या चुकीच्या गोष्टी घडतायत ते थांबल्या पाहिजे. यासाठी बाबाजींनी राजकारणात प्रवेश केलेला आहे. आणि राजकारणामध्ये अध्यात्म रुजवायचे आता आम्हाला. अध्यात्म रुजवणे म्हणजे जिथं सत्य चाललं पाहिजे, सत्याचंच धर्माचं काम, सत्याचं काम राजकारणात झालं पाहिजे, जेणेकरून चांगल्या विचारांचे लोक जर संसदेत गेली तर या भारताचे निर्णय जे आहेत, या देशाचे निर्णय चांगले होतील. कारण बाबाजी सांगतात की संसद हे आपल्या लोकशाहीचं मंदिर आहे. मग मंदिरामध्ये देवासारखी माणसं पाहिजे का उल उलट प्रकारची?
गुण हां, बरोबर बरोबर.
पण जर देवासारखी माणसं पाहिजे तर मग बाबाजी तर देवच आहेत. कारण संत हे देवाचाच मार्ग सगळ्यांना सांगत असतात, धर्माचं आचरण करत असतात. आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे स्वामी शांतिगिरीजी महाराज आहे, ज्या आयुष्यात पूर्ण पंचेचाळीस वर्षापासून त्यांचं जर पूर्ण चरित्र पाहिलं तर त्यांनी खूप लाखो लोकांना चांगल्या मार्गाला लावलेलं आहे. मग असे व्यक्ती जर संसदेत गेलं तर नक्कीच भारताचा जो पुढचा इतिहास आहे तो चांगला राहणार आहे.
सर, ज्यावेळी चांगली माणसं राजकारणात येतात त्यावेळी प्रस्थापित राजकारण्यांची पंचायत होते की हे राजकारणात आल्यामुळे आमची आता पोळी कशी भाजायची. तर तुमचे महाराज Shantigiri maharaj ह्या मतदारसंघात निवडणूक लढवण्याचा त्यांनी निर्णय घेतला, तर त्यानंतर ह्या लोकांकडून काही दबाव आला असेल ना, म्हणजे विनंती वजा भाषेमध्ये दबाव आला असेल?
आणि परमपूज्य स्वामी शांतिगिरी महाराजांचे संबंध हे सगळ्यांशी सार चांगले आहेत बरं का.
हं. हां.
कारण संत हे असे असतात जे दुर्जनालाही जवळ करतात, सज्जनालाही जवळ करतात, म्हणून ते संत श्रेष्ठ मानले जातात.
हं. बरोबर.
जसं वाल्या कोळीचा वाल्मिक ऋषी बनवला, नारद मुनी हे संत होते, तसं Shantigiri maharaj सुद्धा कोणालाही दूर करत नाहीत.
हो. बरोबर. हो.
जितकेही राजनेते असतील त्यांनाही जवळ करून त्यांनाही चांगले शिकवण देण्याचा ते प्रयत्न करत असतात. पण आम्हाला कोणाबद्दलही कोणताही द्वेष नाही आहे बरं का.
बरोबर. बरोबर.
आमचा मुद्दा आहे तत्व, कोणत्या व्यक्तीबद्दल आम्ही काही बोलत नाही.
हो. हं.
पण आमचे जे राजकारणात ज्या तत्वांना पाळलं गेलं पाहिजे ते तत्व पाळले तर आम्ही त्या राजनेत्यांनाही आदर सन्मानाने मानू, काय अडचण नाही.
हो. बरोबर. बरोबर. सर, आपल्या हिंदू धर्मामधले सर्वात मोठे महंत जे आहेत ते शंकराचार्यांना मानलं जातं. तर जे आपले एक शंकराचार्य आहेत त्यांनी राम मंदिरासाठी सर्वोच्च न्यायालयात लढाई दिली होती, त्यांनी त्यांनीच याचिका दाखल केली होती. आणि ज्यावेळी राम मंदिर बांधलं गेलं तर त्यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली. ते बोलले की ते श्रीरामाचं मंदिर बांधलं गेलं, तिथं मुहूर्त पाळला गेला नाही आणि तिथं जुन्या मूर्त्या देवांच्या फार तोडल्या गेल्या. तर त्यांनी तर सरळ बोलले की औरंगजेबाने जेवढं मूर्त्या तोडल्या नाही तेवढ्या narendra modi ंनी तोडल्या. तर आणि तुम्ही ह्या अध्यात्म क्षेत्रात काम करता, निवडणुकीत उतरलेला आहात आणि सध्या हिंदुत्वाचं पेटंट भाजपकडंच आहे असं पद्धतीनं ते त्यांचे वागणूक असते. तर त्यांच्या अध्यात्माकडे, त्यांच्या हिंदुत्वाकडे तुम्ही कसं बघता ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर? श्रीराम मंदिराचाही विषय घेऊन तुम्ही जरा बोलला तर बरोबर.
पहिला मुद्दा जो तुम्ही उचलला शंकराचार्य महाराजांचा, बघा ज्या जगामध्ये प्रत्येकाला आपले विचार मांडण्याचं स्वातंत्र्य आहे, तर प्रत्येकाचं बघण्याचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असतो.
बरोबर. हो.
तर आदरणीय मोदीजींनी जे काही राम मंदिरासाठी केलं आहे, जे पाचशे वर्षात घडलं नव्हतं ते पाचशे वर्षानंतर आपण श्री राम मंदिर अयोध्येमध्ये पाहतोय.
बरोबर.
तर एका एका मोठा संकल्प पूर्ण करताना एखाद्या छोट्या गोष्टी जर घडल्या तर त्याकडे त्या दृष्टीने, कारण त्यांचा हेतू तर तो नसतो की हे असं व्हायला पाहिजे.
हो. बरोबर.
मोठा हेतू सिद्ध करण्यासाठी जर एखादी चूक झाली असेल तर शंकराचार्य महाराजांनी मोठ्या मनाने त्यांना माफ करायला पाहिजे.
माफ करायला
मी त्या डिटेलमध्ये मला माहीत नाही आहे, परंतु माझा मुद्दा असा आहे की मोठा व्ह्यू ठेवला पाहिजे.
बरोबर.
कोणाचे दोष काढण्यापेक्षा त्याचा हेतू काय होता ह्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर.
भावनेला जास्त महत्त्व दिलं पाहिजे कृतीपेक्षा.
बरोबर. सर, भाजपकडून असा प्रचार केला जातोय की समोर कुठला उमेदवार आहे ते तुम्ही बघू नका, तुम्ही नरेंद्र मोदींकडे बघून मतदान करा. म्हणजे याचा अर्थ या मतदारसंघापुरतं बघायचं झालं तर भाजपच्या नेत्यांच्या प्रचारानुसार त्यांनी हेमंत गोडसेंना मतदान केलं पाहिजे, परंतु तिथं आता आपले महाराज उभे आहेत, तर तुम्ही याकडे कसं बघता?
तसं खासदारकीचं जे इलेक्शन आहे ते देश पातळीवरचं इलेक्शन आहे, कारण जे निर पॉलिसीज देशाचे बनतात हे खासदार लोकच ठरवत असतात.
बरोबर. हो.
तर देश पातळीवर कोण असलं पाहिजे हे विचार करून नक्की काम केलं पाहिजे, बरोबर आहे ते.
हो. हां.
परंतु त्याच्यात पुढचाही एक मुद्दा आहे की तिकीट जे महायुतीने दिलं पाहिजे ज्यांना, ते जर योग्य नसेल तर जनता काही त्यांच्या बाजूने राहणार नाही.
बरोबर.
मुद्दा लक्षात, कारण दिल्लीतलं सरकार जरी महायुतीचं असावं असं जरी तुम्ही म्हणत असाल आणि त्यानुसार इथे महा महायुतीला सपोर्ट केला पाहिजे असं जर जनतेने जनतेचं तुम्हाला अपेक्षा असेल तर तसं होत नाही.
हं.
कारण दोनदा विद्यमान खासदारांना इथं पाच पाच वर्ष दहा वर्षापासून त्यांना संधी दिली होती जनतेने.
बरोबर.
मोदीजींना पाहूनच मागच्या दोन्ही टर्मला त्यांना निवडून दिलं होतं. आता तीच तीच चूक ती परत करणार नाहीत.
बरोबर. बरोबर.
दोनदा तुम्हाला चान्स दिला होता, आता तिसऱ्यांदा ते कसं काय तुम्हाला निवडून देतील?
हो.
कारण दहा वर्षामध्ये काय केलं हे जनतेने पाहिलेलं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं मोदीजींना पाहून आता मतदान होईल हे शक्य वाटत नाही.
हं. नाही.
पण जनता ही जागरूक आहे, त्यांना माहिती आहे की कोणाचं कर्तृत्व काय आहे, कोणाचं चारित्र्य काय आहे, कोण किती निस्वार्थी आहे आणि या देशाला कोणतं नेतृत्व लागतं, नाशिकचा विकास कोणाच्या माध्यमातून होईल हे आता जनतेला चांगल्या पद्धतीने समजलेलं आहे. म्हणून आता ह्यावेळेस ते परमपूज्य बाबाजींनाच म्हणजे स्वामी शांतिगिरी महाराजांनाच ते आता पूर्ण पाठिंबा, कारण आमचं वा- वातावरण जे आहे ते आम्ही पाहतो की लोकांना एक पर्याय भेटलेला आहे.
बरोबर.
या नाशिक लोकसभेमध्ये एक राजनेत्यांना जे वैतागलेले आहेत, राजकारणाला जे वैतागलेले आहेत किंवा चुकीचे कामं ज्यांनी पाहिलेले आहेत, त्यांना आता एक स्वच्छ चारित्र्याचा एक पर्याय भेटलेला आहे. म्हणून स्वामी शांतिगिरी महाराजांना खूप चांगल्या मतांनी ही जनता जनार्दन आता निवडून देणार आहे.
बरं सर, मी सुरुवातीला जसं सांगितलं, मी वेगवेगळ्या मतदारसंघात फिरतोय, तर अगदी तळागाळात जो माणूस अडाणी आहे त्या त्यालाही माहीत झालंय की हे जे शिंदे गट तिकडे गेला तर ते खोके, गद्दार हे शब्द तळागाळात रुजलेत आणि त्यातला एक उमेदवार तुमच्या समोर आहे हेमंत गोडसेंच्या रूपाने. तर या मुद्द्यावर तुम्ही प्रचार करत असताना लोकांच्या काय भावना तुमच्या समोर येतात का आणि तुमचे शांतिगिरी महाराजांच्या माध्यमातून तुमची भूमिका काय आहे उमे त्यां उमेदवारीच्या उमेदवार म्हणून?
मागच्या अनेक महिन्यांपासून जेव्हा गावागावामध्ये प्रचार परमपूज्य बाबाजींसोबत आम्ही गेलो, शेकडो गावांमध्ये जेव्हा पाहिलं की लोक म्हणतात की या गावामध्ये खासदार नंतर आलेच नाही, एकदा येऊन गेल्यानंतर कधी चेहराच दिसला नाही, कामं करण्याची गोष्ट तर दूरच राहिली.
ओके. हं.
आणि लोक इतके त्रस्त आहेत, त्यांना पिण्याचं पाणी, रस्ते, आरोग्याच्या सुविधा, शिक्षणाच्या सुविधा ह्या त्यांना भेटलेल्या नाही आहेत.
हं. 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 हो.
म्हणजे ज्या मूलभूत आहेत, ज्याची जबाबदारी प्रत्येक लोकप्रतिनिधीची असते, पण ज्या मूलभूत सुविधा जर दहा वर्षात त्यांना प्राप्त होऊ शकल्या नाही तर विकासाचा विषय तर फार दूर राहिला.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे प्रचंड नाराजी या नाशिक लोकसभेमध्ये आम्ही विद्यमान खासदारांबद्दल पाहिली आणि तीच जी एक्झिस्ट जी ॲक्च्युअल परिस्थिती होती ती आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या समोर मांडली सुद्धा.
हं. अच्छा.
त्याच्यामुळेच त्यांना तिकीट भेटायलाही खूप विलंब झाला.
ओके.
कदाचित त्यांच्या त्यांच्यावर असलेली जी नाराज जनता आहे त्याच्यामुळं तिकीट त्यांचं लवकर फायनल झालं नाही.
काहीतरी चाळीस चक्रा त्यांनी मारल्या.
खूप खूप तुम्हाला सगळं माहीतच आहे.
हो हो.
पण शेवटी शंभर टक्के निर्णय हा झाला पाहिजे होता की परमपूज्य स्वामी शांतिगिरी महाराजांनाच तिकीट जर दिलं असतं तर आज नाशिकची जनतेला खूप चांगला वाटलं असतं की एक चांगला स्वच्छ चरित्र्याचा कर्तृत्ववान व्यक्तिमत्व जनतेला मिळतोय आणि कदाचित mahayuti ला त्याचा फायदा झाला असता.
हं. हो.
कारण स्वामी शांतिगिरी महाराजांना नाशिकमध्ये जर तिकीट दिलं असतं तर त्यांचे इतर सहा लोकसभा मतदारसंघ सेक्युअर झाले असते, कारण तिथं भक्त परिवाराला खूप चांगलं वाटलं असतं आणि mahayuti च्या बाजूने त्यांनी मतदान केलं असतं.
हो. आणि हिंदुत्व त्यांचं त्यांचं दोन्ही पक्ष ते हिंदुत्ववादी आहेत.
हिंदुत्वही हां. परंतु आता को कोणत्या बेसिसवर तो निर्णय झाला ते आम्ही तर काही बोलू शकत नाही.
हं.
परंतु जनता जागरूक आहे, त्यांना आता पक्ष हा बऱ्याचशा लोकांनी तर आम्हाला सांगितलं तुम्ही पक्षाचं तिकीट मिळालं तरी घेऊ नका.
अच्छा.
बरं का, या नाशिक लोकसभेमध्ये आम्ही फिरताना जनता जनार्दनाचा कौल असा होता की पक्षाचं तिकीट मिळालं तरी तुम्ही तिकीट घेऊ नका, अपक्षच तुम्हाला जास्तीत जास्त मतं मिळतील.
हां. हां. घेऊन. बरोबर, ते लोकांची नाराजी आहे त्या दोन्ही पक्ष दोन्ही पक्षांवर.
हां, खूप प्रचंड नाराजी, प्रचंड नाराज दोन्ही पक्षांवर.
बरोबर. सर, तुम्ही मगाशी बोललात की राजकारणामध्ये चांगली लोकं आली पाहिजेत आणि राजकारणामध्ये अध्यात्म रुजलं पाहिजे.
रुजवायचे.
तर जर अशा पद्धती म्हणजे महाराज खासदार झाले तर नाशिक हे देशातलं एक रोल मॉडेल होईल.
एकदम.
तर हे रोल मॉडेल कसं असेल? म्हणजे तुमचा जो जाहीरनामा तुम्ही, मी वाचला नाही, पण जाहीरनामा जो असेल तर त्याच्यामध्ये नाशिकच्या विकासाचं अध्यात्माच्या दृष्टीने तुमचं काय मॉडेल असेल ते जरा आमच्या प्रेक्षकांना सांगितलं तर बरोबर.
बघा, जाहीरनामा प्रत्येक पक्ष किंवा प्रत्येक उमेदवार करत असतो. आम्ही त्याला जाहीरनामा म्हणलंच नाही, आम्ही वचननामा म्हणलोय.
हो.
आमचा वचननामा आम्ही प्रकाशित केलेला आहे, कारण आम्ही नाशिकच्या जनतेला वचन देतोय की आमचं तत्व आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय.
हां.
म्हणून आम्ही आश्वासनं देऊन सोडणारे माणसं नाही आहेत, संत आहोत. त्यामुळे बाबाजी जे बोलतील त्याच्यापेक्षा जास्तच करून दाखवतील.
अच्छा.
म्हणून आम्ही त्याला वचननामा हेच म्हणलेलं आहे. आणि वचननाम्यामध्ये जे जे मुद्दे दिलेले आहेत त्याच्यावर चिंतन झालेलं आहे. या नाशिकला कोणत्या दिशेने घेऊन जायचं आहे, नाशिकचा जो वैभव आहे त्याला परत कसं प्राप्त करून द्यायचं आणि पूर्ण भारतामध्ये एक आदर्श शहर आणि आदर्श जिल्हा या नाशिकला कसं करता येईल यासाठी अनेक मुद्दे आम्ही वचननाम्यामध्ये दिलेले आहेत. तर उद्योग उद्योगाप्रती असतील, शिक्षणात असतील, आरोग्यात असतील, पर्य पर्यटनात असतील, धार्मिक, तुम्ही आध्यात्मिकतेवर विचारलं म्हणून आता तो मुद्दा मी इथं वचननाम्यामध्ये जो दिलेला आहे, तर स सगळ्यात महत्त्वाचा जो विषय तर गो गंगा गोदावरी माता जी या ठिकाणी गंग आपल्याला सर्वांना जीवन देते, पाणी म्हणजे जीवन आहे, तर त्या गोदावरी मातेची जी अवस्था आहे आज ती खूप बिकट आहे बरं का, प्रदूषणामुळे.
बरोबर.
तर त्यासाठी परमपूज्य स्वामी शांतिगिरी महाराजांनी असं एका वाक्यातच आपल्याला सांगितलं की ते काय करणार आहेत.
हो.
काय सांगितलं त्यांनी की गोदावरी मातेला असं बनवायचं की प्रत्येकाला वाटलं पाहिजे त्यात स्नान केलं पाहिजे.
स्वच्छता गरजेची
दुसरं, त्याचं तीर्थ प्रत्येकाने घेतलं पाहिजे, इतकं त्याला स्वच्छ करणं करण्याचा विषय.
घेतलं पाहिजे.
म्हणून एका वाक्यातच स्वामी शांतिगिरी महाराजांचं विजन गोदावरीसाठी काय आहे ते दिसतंय. दुसरं आध्यात्मिकतेमध्ये आहे प्रभू श्रीरामांचं मंदिर तर पाचशे वर्ष वाट पाहावी लागली, पण त्यांचे परमभक्त ज्यांचे गावागावात मंदिर आहेत, परंतु त्यांचं जन्मस्थान अत्यंत दुर्लक्षित आजही आहे आणि ते या लोकसभेत आहे.
हं. अच्छा.
अंजनेरीगड नाशिक लोकसभेमध्ये हनुमंतरायाचं जन्मस्थान आहे आणि ते दुर्लक्षित आहे, तिथं हनुमंतरायाचं मंदिर सुद्धा नाही आहे.
बर. हां. अच्छा.
तर ही अवस्था जी आहे, परमभक्त हनुमंतरायाचं मंदिर सुद्धा जन्मस्थानी नाही आहे, ही शोकांतिका आहे.
हं. बरोबर. म्हणजे आपण श्रीरामाची एवढी चर्चा करतो, पण त्यांचे जे सेवक होते, जे निष्ठावान होते, त्यांच्याकडे दुर्लक्ष आहे.
हां, बरोबर, सेवक आहे, त्यांचं मंदिर जन्मस्थानी नाही आहे.
नाहीये.
आणि त्यासाठी परमपूज्य स्वामी शांतिगिरीजी महाराज दोन हजार चार पासून बरं का, मागच्या वीस वर्षापासून दरवर्षी सात दिवसाचं तिथं अनुष्ठान ठेवतात.
हं.
स्वतः सात दिवस त्या जंगलात राहतात, लाखो लोकांना त्या ठिकाणी नेतात आणि त्यांना दाखवतात, त्यांना सांगतात की प्रार्थना करा देवाला की इथं चांगलं विकास घडला पाहिजे, या जन्मस्थानाचा विकास घडला पाहिजे. यासाठी बाबाजींनी वीस वर्षापासून प्रयत्न केले आणि मागच्या वेळेस जे विद्यमान खासदार आहेत त्यांना निवडून देताना जो पाठिंबा स्वामी शांतिगिरी महाराजांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन दिलं, त्याच्यातला एक मुद्दा हा अंजनेरीचा विकास होता.
अच्छा. अच्छा.
पाच वर्ष आम्ही त्याचा फॉलोअप केला, परंतु त्याचा साधा रस्ता सुद्धा सुरू झालेला नाहीये. तर ही हां तर त्यासाठी आता अंजनेरी गडाचा विकास जो आहे तो शंभर टक्के स्वामी Shantigiri maharaj करणारच आहेत.
इव्हन ते कुठं बोलताना तरी दिसले नाहीत, म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी तरी, इकडे कुठं बोलले असतील तर माहित नाहीत.
सत्ता नसतानाही त्यांनी अनेक प्रयत्न केले, जर सत्ता आली तर शंभर टक्के तिथं आपल्याला मंदिर काही वर्षांमध्ये दिसणार आहे. हा दुसरा फार मोठा विषय आहे. पूर्ण जगातल्या लोकांना एक हनुमंतरायाचं दिव्य स्थान त्या ठिकाणी पाहायला मिळेल,
आणि आपण नशिबान आहोत की महाराष्ट्रात होणार आहे.
महाराष्ट्रात होणार आहे. त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंगाचं स्थान आहे. त्याची जी परिस्थिती जर आज बघितली, त्या त्र्यंबकेश्वर मंदिराच्या आजूबाजूला जे जसं पाहिजे तसं काहीच नाही आहे, जो विकास पाहिजे. त्यामुळे आपल्याला जसं काशीमध्ये अत्यंत सुंदर असं काशी विश्वनाथाचं जे कॉरिडॉर झालेलं आहे, तशा तशी संकल्पना आपल्याला त्र्यंबकेश्वरची आहे.
हो.
आध्यात्मिक विचारलं म्हणून मी त्या गोष्टी वचननाम्याच्या तुम्हाला सांगतोय. आध्यात्मिकतेमध्ये अत्यंत महत्त्वाचं राहणारे संस्कार, ज्याची अत्यंत गरज आजच्या समाजाला आहे.
हां.
तुम्ही कितीही पैसे कमवाल, जर तुमच्यात संस्कार नसतील तर तुम्ही पशुसारखे वागाल.
बरोबर.
म्हणून बाबाजींचं वाक्य आहे, संस्कार नसलेला व्यक्ती हा पशु असतो, मनुष्य नाही.
बर.
म्हणून आज समाजाला संस्कारांची गरज आहे आणि संस्काराचं भंडार ज्यांच्याकडे आहे ते स्वामी शांतिगिरीजी महाराज आहे. जनार्दन स्वामी आणि Shantigiri maharaj म्हणलं की डोळ्यांसमोर संस्कार येतात.
बरोबर.
पण त्या संस्काराची पुंजी आता फक्त भक्त परिवाराला नाही तर भारताच्या जनता जनार्दनाला बाबाजी देऊ इच्छितात. आणि त्या संस्कारामुळं जी नाशिकची प्रतिमा आहे आज, त्याच्यामध्ये ड्रग्ज हा एक फार मोठा मुद्दा आहे.
बापरे,
ड्रग्जनी विळखा घातलेला आहे यातल्या नाशिकमध्ये अनेक तरुण या ड्रग्जच्या विळख्यात आलेले आहेत आणि त्यांचं जीवन बर्बाद होत आहे.
नाशिकमध्ये सुद्धा. हां.
हे आम्हाला पाहवत नाही. बघा, संतांचं मन कसं असतं, बुडते हे जन न देखवे डोळा तेव्हा कनवाळा येतो आम्हा. म्हणून आम्ही अशा क्षेत्रामध्ये पाय ठेवतोय जिथं म्हणजे जर इच्छाशक्ती असली असती तर हे सगळं थांबलं असतं, पण इच्छाशक्ती कुठे दिसली नाही, पण आम्हाला स्वतःला आता त्या क्षेत्रामध्ये येऊन ती इच्छाशक्तीने हां
हां. थांबलं असतं. हां, तुम्ही ते ड्रग्सचा उल्लेख केला, माफ मध्यंतरी तो एक ड्रग्स रॅकेटवाला, काय नाव त्याचं, त्यांना पकडलं, अजूनही जेलमध्ये.
इथं लाख लाखो रुपयांचे ड्रग्ज सापडतायत, तरुण हॉटेलमध्ये व्यसन करून पडलेले दिसत आहेत, रस्त्यावर पडलेले दिसतात. हे अत्यंत शोकांतिक आहे. ही एक डिवाइन कॅपिटल आहे. नाशिक हे आध्यात्मिक क्षेत्र आहे आणि या डिवाइन कॅपिटलला आज ओळख कशी आहे जगामध्ये, तर ड्रग कॅपिटल, वाईन कॅपिटल असे शब्दांनी जर नाशिकची ओळख असेल तर मला वाटतं नाशिकच्या जनतेला हे शोभा म्हणजे हे शोभा देणारं नाहीये. नाशिकची जनता अत्यंत आध्यात्मिक आहे, सुसंस्कारित आहे, शांत शांती त्यांना आवडते. पण अशा लोकांना इथं असे प्रकार घडलेले सहन होऊ नये आणि त्यासाठी यांना थांबवण्यासाठी जी इच्छाशक्ती पाहिजे ती स्वामी शांतिगिरी महाराजांकडे प्रबळपणे आहे, कारण त्यांनी ते करून दाखवलेलं आहे. मागच्या चौतीस वर्षामध्ये लाखो लोकांना व्यसनमुक्त केलेले शांतिगिरीजी महाराज हे सहज ड्रग्सचा विषय मार्गी लावतील आणि या नाशिकला एक चांगल्या प्रतिमेला बदलतील, जगापुढे एक नाशिक आदर्श सिटी बनेल बरं का.
मार्ग लावतील.
गुन्हेगारी सुद्धा थांबणार आहे. बरीचशी गुन्हेगारी आज जी सेफेस्ट सिटी आपल्याला बनवायची आहे नाशिक, कारण जसं इतर सिटी आहेत, कोलकाता आहे, चेन्नई आहे, तर महिलांना इथं इतकी सुरक्षितता वाटली पाहिजे की की कोणत्याही वेळी रस्त्यावर फिरताना त्यांना कोणती भीती वाटू नये, अशा प्रकारचं यंत्रणा या ठिकाणी स्वामी Shantigiri maharaj आणू शकतात. कारण गुन्हेगारी प्रचंड कमी होणार आहे, कारण संस्कार वाढले की गुन्हेगारी कमी होते. वचननाम्यामध्ये अध्यात्म संदर्भात आपण विचारलं तर आणखी एक मुद्दा अत्यंत महत्त्वाचा जो पुढे येतोय तो म्हणजे बारा वर्षातून येणारा कुंभमेळा, जो आता नाशिक नगरीमध्ये दोन हजार सत्तावीसला होणार आहे. कुंभमेळा हा जगातला एक असा इव्हेंट असतो, पूर्ण जगातले लोक त्याकडे लक्ष देत असतात, करोडो लोक या नाशिक नगरीमध्ये त्यावेळेस येणार. आणि अशा इव्हेंटला मॅनेज करण्यासाठी जर स्वामी शांतिगिरी महाराजांसारखे ज्यांच्याकडे हातोटी आहे बरं का, मोठे मोठे कार्यक्रम करण्याची, पूर्ण जनता जनार्दनाने पाहिलेले की स्वामी शांतिगिरी महाराजांनी किती मोठे मोठे इव्हेंट्स केलेले आहेत.
हं. हो. हो. अच्छा.
मग असे इव्हेंट्स करण्याची ज्यांच्याकडं एक्सपर्टीज आहे आणि ज्यांना पूर्ण जगाला नाशिक नगरी दाखवण्याची संधी जर आपण दिली या कुंभमेळ्याच्या माध्यमातून तर शंभर टक्के नाशिकचं नाव पूर्ण जगाच्या मॅपवर येणार आहे.
हो. हो.
कुंभमेळा एक आदर्श नियोजन मॅनेजमेंट या ठिकाणी बाबाजींच्या नेतृत्वाखाली आपल्याला पाहायला मिळेल. इथं त्र्यंबकेश्वरला तेरा आखाडे सुद्धा आहेत, सगळं साधू समाज त्या ठिकाणी आहे, तेही बाबाजींच्या नेतृत्वाखाली सुंदर असं काम या कुंभमेळ्यामध्ये करतील. आणि कुंभमेळ्याच्या माध्यमातून एक आध्यात्मिक संदेश भारत देशाचा नाशिक नगरी देईल जगाला. आपल्याला विश्वगुरु बनायचं आहे, जगाला विश संदेश शांतीचा द्यायचा आहे. म्हणून नाशिक नगरीमध्ये जो कुंभमेळा होतोय त्याचं नेतृत्व सुद्धा स्वामी शांतिगिरी महाराजांकडे दिलं पाहिजे आणि त्यासाठी बाबाजींना निवडून देणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून प्रत्येकाला विनंती आहे या नाशिक नगरीतील समाजाला की एक अशी वेळ आलेली आहे, अशी एक संधी जनता जनार्दनाला मिळालेली आहे की एक अत्यंत महान व्यक्तिमत्व आपल्याला खासदार म्हणून प्राप्त होत आहे. म्हणून या वीस मेला बादली हे चिन्ह परमपूज्य बाबाजींना प्राप्त झालेलं आहे. बघा, बादली या चिन्हाला सव्वीस नंबरचे अनुक्रमांकावर बादली चिन्हावर बटन दाबून अत्यंत प्रचंड मतांनी स्वामी शांतिगिरीजी महाराजांना निवडून द्यावं ही नम्र विनंती.
धन्यवाद साहेब, तुम्ही आम्हाला माहिती दिली, वेळ दिला आणि आपण आशा करूयात की अ, Shantigiri maharaj निवडून येतील आणि नाशिक हे देशातलं एक वेगळं आध्यात्मिक अ, लोकसभा मतदारसंघ म्हणून नावारूपाला येईल.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.